बेस्ट फाउंडेशन कसं निवडावं? बऱ्याच महिलांना आपल्या स्किन टोननुसार फाउंडेशन निवडता येत नाही आणि फाउंडेशनचे पॅचेस पडत असतात. तर सगळ्या महिलांना मी सांगेल की सर्वात आधी तर एक गोष्ट असते फाउंडेशनची, ती म्हणजे ही की फाउंडेशन हे खूप खूप जास्त क्रीमी नसावं. काही काही जणांचं फाउंडेशन हे इतकं घट्ट असते की ते असं अगदी ठेवलं की त्याचा गोळाचा गोळा पडतो. फाउंडेशन हे अगदी लिक्विड फॉर्ममध्ये असावं. ते तुमच्या हातावर तुम्ही टाकलं की ते असं पगळत असेल, एवढं लिक्विड फाउंडेशन जर तुम्ही लावलं तर ते फाउंडेशन तुमच्या चेहऱ्याला बिलकुल आणि बिलकुल पॅचेस पडू देत नाही आणि ते फाउंडेशन तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे डागसुद्धा झाकतं आणि ते फाउंडेशन तुमच्या चेहऱ्याला अगदी चांगला ग्लो देत असते. फाउंडेशन निवडताना आपल्याला नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ते foundation moisturiser and primer base असायला हवं. फक्त फाउंडेशन निवडू नका. तुम्हाला प्रोफेशनल फाउंडेशन निवडायचं आहे की डेली बेसिक नीडसाठी फाउंडेशन निवडायचं आहे हे पहिले स्वतःला समजवा. जर तुम्हाला प्रोफेशनल फाउंडेशन निवडायचं असेल तर तुम्ही फॉरेवर 52चं फाउंडेशन निवडू शकताय, मेबलिनचं फाउंडेशन निवडू शकताय, लॅक्मेमध्ये सुद्धा फाउंडेशन आहे, नार्सचं फाउंडेशन आहे, हे तुम्ही प्रोफेशनली निवडू शकता. पण एवढे प्रोफेशनल फाउंडेशन निवडण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्याकडे प्रायमर, मॉइश्चरायझर आणि ट्रान्सलुशन पावडर ह्यासुद्धा तितक्याच प्रोफेशनल असल्या तरच त्याचा फायदा होत असतो. म्हणून फाउंडेशन निवडताना नेहमी लक्षात ठेवा की थोडासा बेसिक विचार करूनच फाउंडेशन निवडायचं, जेणेकरून तुम्हाला त्याला खूप एफर्ट्स घ्यावे लागणार नाही आहे. बेसिक फाउंडेशन बेस्ट कोणते कोणते मार्केटमध्ये अवेलेबल आहे? सर्वात पहिले तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला फाउंडेशन हे मॉइश्चरायझर बेस निवडायचं असेल तर तुम्हाला ते फाउंडेशन कोणतं असायला हवं, अगदी पातळ आणि लिक्विड फॉर्ममध्ये. फेसेस कॅनडाचं 3 in 1 foundation आहे, अफोर्डेबल आहे, तुम्ही ते फाउंडेशन निवडू शकताय. अप्रतिम आहे, लवकर पटकन सेट होते आणि अगदी नॅचरल ते तुमच्या चेहऱ्यावर बसलेलं असते, तर तुम्ही ते फाउंडेशन एक तुमच्या स्वतःसाठी निवडू शकतात. याच्यात 16 शेड असतात, म्हणून तुम्हाला हे फाउंडेशन दुकानातूनच घ्यावं लागणार आहे. ऑनलाईन तुम्हाला त्याचे शेड समजणार नाही आहेत. सो तुम्हाला फेसेस कॅनडाचं फाउंडेशन हे मॉलमधून किंवा ब्युटी शॉपमधून खरेदी करायचं आहे. हे फाउंडेशन इतकं मोठं असते की हे तुम्हाला 2 वर्ष आरामशीर जात असते. दुसरं फाउंडेशन आहे लस्टर मॅजिकचं. अप्रतिम, ह्या वर्षीचं माझं सर्वात आवडीचं फाउंडेशन जर असेल तर ते लस्टर मॅजिकचं आहे. हा एक खूप सिम्पल फॉर्म्युला आहे. चेहऱ्यावर फक्त वॉटर स्प्रे करायचा आणि त्याच्यानंतर ते फाउंडेशनचे डॉट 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 चेहऱ्यावर ठेवायचे आणि ओल्या ब्लेंडरने तुम्हाला ते ब्लेंड करायचं असते. हे ब्लेंड केल्यानंतरून तुम्हाला याच्यावर कुठलंच प्रायमर, मॉइश्चरायझर, कन्सिलर लावण्याची गरज नाही आहे. हे 3 in 1 आहे. आणि मेन सर्वात छान गोष्ट, याच्यात बिलकुल शेडची झंझट नाही आहे. भानगडीतच नाही पडायचं आहे शेडच्या, कारण की ऑल ओव्हर इंडियन स्किन टोननुसार त्यांनी तो शेड तयार केला आहे जो सगळ्या स्किन टोनला मॅच होतो. तर लस्टर मॅजिकचं सुद्धा फाउंडेशन अतिशय सुंदर आहे, तुम्ही ते सुद्धा वापरू शकताय. फिटमी फाउंडेशन बऱ्याच महिला वापरत असतात, मी फिटमी फाउंडेशनसुद्धा सजेस्ट करेल.
फक्त एवढंच की फिटमी फाउंडेशन हे 2 तासाच्या वर टिकत नाही. लस्टर मॅजिकचं फेशियल फाउंडेशन जे आहे तर ते फाउंडेशन तुम्हाला 10 ते 12 तास टिकत असते आणि हे प्रोफेशनल बेसिक दोघांना चालते. आणि फेसेस कॅनडाचं पण फाउंडेशन 8 ते 10 तास टिकते, ते सुद्धा तुम्हाला बेसिक म्हणून रेग्युलर यूजला जास्त चांगलं आहे. तुम्हाला प्रोफेशनल आणि बेसिक दोघांसाठी जर एकच निवडायचं असेल तर तुम्ही लस्टर मॅजिककडे वळू शकताय. हे तुम्हाला बेसिकसाठी पण चालते आणि प्रोफेशनलसाठी पण चालते. यातल्या कुठल्या पण फाउंडेशनचा तुम्हाला फोटो हवा असेल किंवा ह्या फाउंडेशनबद्दल काही माहिती हवी असेल, हे कुठे मिळते ह्याबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. रोज दुपारी 3 वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्ही तुमच्या चेहऱ्यानुसार लिपस्टिक कशी निवडाल. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा आणि हो, अशा सेशनसाठी मला फॉलो आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. महिलांसाठी शेअर मार्केट कोर्स घेऊन आलेली आहे फक्त 999 रुपयांमध्ये. त्यातही तुम्ही फी 2 टप्प्यांमध्ये भरू शकता. दैनंदिन मराठी भाषेमध्ये तुम्हाला मी शेअर मार्केट शिकवणार आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर तुम्हाला मिळून जाणार आहे. Thank you.